नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. पावसाळ्यामध्ये कुरकुरीत आणि खमंग पदार्थ हे तर सर्वांनाच खावेसे वाटतात, पण कधी काय होतं भरपूर असं सामान लागणारे पदार्थ आपण या आपल्या चॅनलवर करत नाहीत. जे घरात अवेलेबल असतात त्यांपासूनच आपण पदार्थ हे करत असतो. तर आज आपण असाच बनवणार आहोत पोहे, कडक पोहे. त्यासाठीचं साहित्य म्हणजे जे पोहे आपल्या घरात अवेलेबल असतात ते. तर आता पिवळे पोहे खाऊन तर कंटाळा आला असेल तर असे पोहे नक्कीच बनवून पहा. त्यासाठी आपण घेतलेले आहेत या इथे पोहे. हे पोहे आपल्याला कढईमध्ये टाकून मीडियम गॅसवर हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. भाजायचे असे की ते करपले देखील नाही पाहिजेत, पण कुरकुरीतपणा त्याला आला पाहिजे, अशा पद्धतीने ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर हे पहा, आपले पोहे या इथे भाजून तयार झालेले आहेत. पावसाळ्यामध्ये जे असे कुरकुरी कुरकुरीत पदार्थ आहेत ते लगेच सादळतात, त्यामुळे आपल्याला पोहे हे छान असेच भाजून घेतले पाहिजेत. पोहे भाजल्यानंतर ना मी त्याला एका ताटामध्ये काढून घेतले. त्यानंतर लगेच कढईमध्ये थोडंसंच तेल घातलं, कारण की जास्त तेल टाकल्यामुळे आपले जो पदार्थ आहे तो सादळण्याची शक्यता असते. त्यानंतर मग त्यामध्ये घातलेली आहे जिरी. जिरी मोहरी आपण दोन्हीचा सुद्धा वापर या इथे करू शकतो. जिरी घातल्यानंतर ना त्यामध्ये मी हळद आणि तिखटसुद्धा घातलं. तर तिखटाच्या ऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर ना घातलेलं आहे चवीनुसार मीठ आणि शेंगदाणे. आता शेंगदाणे आणि मसाला हे आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहे जे पोहे आपण भाजून घेतले होते ते. तर आता हे पोहे घातल्यानंतर पुन्हा आपल्याला ते छान असं परतून द्यायचं आहे, जेणेकरून मसाल्याला मसाले आणि पोहे एकमेकांना लागले पाहिजे. तर अशा पद्धतीने आपला हा झटकेपट होणारा पदार्थ तयार झालेला आहे. लहान मुलं तर खूप आवडीने खातील आणि सोबतच आपण त्यांना हा पदार्थ डब्याला सुद्धा देऊ शकतो. आम्ही सुद्धा लहानपणी नक्कीच हे डब्याला नेत होतो. तर तुम्हाला कसा वाटला हा पदार्थ हे कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आपला व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.